साड्या इकलेलं बॉक्स.
घे थोडं पाणी.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आणि तुम्हाला एक मला गोष्ट सांगायची आहे. <laughs> तर गणेश सर सांगते ना आमचं, आणि ते कसं परत ना माझ्या लक्षात येणार नाही म्हणून मी लगेच सांगायला होते. सर काय म्हणताय बोला.
भूक वाटत नाही मला.
आ
तरी वाटायला मला.
उठ वाटा नाही म्हणजे काय होतंय तुला?
मला पण दिलं कोण.
पाणी द्यायना कोण? आणि कसं वाटतंय तुला बसल्यावर? आणि कसं बसायचं? तुम्ही फक्त बघा हो का पाय ह्याचं कुठं इथं.
एवढं चिकून बसतोस का?
आणि ती तिथंच बसून म्हणतंय पाणी द्या, मिठाचं द्या, डेऱ्यातलं पाणी द्या.
दे पाणी.
वरनं म्हणतंय उठूच वाटा नाही बसल्यावर. झालं आमच्या प्रत्यक्षाचं किती पेपर राहिलेत बाया?
तीन, पाच.
हा
पाच आणि तीन.
काय तो सगळे काय पेपरच वर्षभर सोडावती का? जेव्हा बघन तेव्हा पेपर राहिले.
प्रॅक्टिकलचे तीन, आजचा एक चार थेरीचा आणि वरती रिटेल मॅनेजमेंटचा एक प्रॅक्टिकल.
बर, इथं डबा भरला. शेवग्या शेंग केली आज. हे तात्यांना चपात्या लगेच. तात्यांना बी आमच्या आज लवकर भूक लागली आज, कसं काय मला नाही माहिती. आणि इथं दाजींना पण भरलाय. आणि माझ्या ताईसाहेब म्हणले एक आका दुपारचं भात अहो संध्याकाळचं केलेलाच कोणी खायना, दुपारचं तर कोण खायचं. शेंगदाण्याचे लाडू इथे मैत्रिणींना. आणि हे ताईचं मटेरियल काढायचं चाललंय सगळं एक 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 एक. ह्यात अजून बरंचसं सामान टाकायचं राहिलंय ना ह्याच्यात.
लबर आणि पेन्सिल आणायची आणि स्केल आणायची.
बर.
इली तर.
वारं इकडून आहे आज, खाल्लाकडून आहे, वरलाकडून इकडे आहे. पाऊस येतोय या. वरचा दरवाजा उघडच आहे. बर चल घे दरवाजा लावून.
कडी लाव.
कुरिअर म्हणजे पॅकिंग करायचं चाललं होतं, पण मला भीती वाटते म्हणून मी लगेच लाईट ही करून आली.
काय म्हणतात त्याला, मंगळवार सोडायचा आहे. आज आहे मंगळवार, आता व्हिडिओ कधी येतोय मला माहीत नाही. आणि जेवताना उपास सोडताना दिवा लाईट नाही जाऊन द्यावं लागत. ती खिडकी लावू, मी वरचा दरवाजा लावून आले. प्रतीक्षाने जेवाय केले, ह्यांची वाट बघत बसली, मलाच ताट करून ठेवले बाईने माझ्या.
छान छान.
थोड्याच्या खिडक्या लावाय पोरा. वार ह्या साईडने ना. काय आहे त्यात मध्ये भाऊ?
हा.
काय आहे त्यात?
काय मला ओळखूच नाही काय.
आता मेलं गाड्या.
हाल कुठं काय दिसतात वाटतं ही तळलेली.
<laughs>
नाही ना दुसरं.
मसाल्याचं सामान आहे की.
दुसरंच काहीतरी आहे.
हे आमचं भाऊ आहेत आणि हे आमच्या भाऊंच्या थोरल्या सोनबाई आहेत. आणि आमचं चाललंय पॅकिंग करायचं. इकडं मसाले चिटकवते मी. आणि आता सकाळचे किती 10:30 वाजले असते ना. आणि ताई तिकडे देतात मला भरून. आणि आमचं भाऊ आलं ते तर ही असं बघा आमचं सामान.
आज 3 किलो तर साखर गावात आणायची आहे.
बापूला फोन करायचा आहे वय.
हो.
किती साखर आणाय सांगायची?
आणि म्हणा एखादी पिशवी.
बागन का एका पिशवीत
आपण ते वय.
पुरती बाई.
कादडच्या बापूंकडं खाता असतं ती पिशवी आणाय, साखर आणायचं, भाऊंला साखर वगैरे आणून द्यायचं. त्याच्यामुळे फोन लावते तिथं. तर असं
100 किलो साखर मिळते, 1 किलो 10 किलो का 1 किलो.
हां.
एवढी पुरत नाही पण पिशवं पुरतंय.
बरं, आता टाक व्हिडिओ म्हणजे मावशीला दिसल्या, मावशी म्हणे संगीताबाई गेल्या वाटतं.
कुठं? नाही नाही, ती काय तवा मावशी कशी काय आहे तवा. 3 वाजल्यात दुपारच्या. भाऊ निघाले घरी. थोड्या वेळ आराम करते तर मग जाते. तर माझ्या बऱ्याच ताईसाहेबांना वाटतं की अक्का भाऊला दाखवत नाही. असतात की अगं मैत्रिणींनो. मसाला कशाला?
अयो, अक्षरशः मम्मी परत जेजुरीला जाऊन आलेली आहे.
आणि मग आपल्याला लय भारी वाटतं.
इतकी छान जेजुरीला जाऊन येते का नाही?
आपल्या रोज कसं भारी.
जेजुरीतली माणसं बी एवढी पिवळी होत नाही तर तेवढी आमची मम्मी होती.
ती लय उडती हळद, तर मग काय करू?
एकदम बारीक, एकदम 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 बारीक दळतो ना आम्ही, त्याच्या म्हणून ती तशी होती.
आणि मग उडली आणि राग आला का नाही, मी अशी अशी करते.
मला का आहे तर फेस पॅक तोंडाला पण लावायचं.
हा, तोंडाला बी.
तरी तर अशी हळद दळली तो तेवढीच का ग?
उरका ना, काय करायचं?
लागती तेवढी, लागती तेवढी करायची का?
जेवढं आपल्याला होतंय तेवढंच करायचं. नाही नाही तर त्याच्यामुळे आता काय करता? ताईचं
काकू त्यात मध्ये दुपारीच गायब झाल्या.
काकूंचं मावस भाऊ आला तर त्यामुळे मग काकू दुपारीच गेले. आता मग आम्ही
एकटीच बाजू झाला दुपार धरून.
हो का, खाली पावडर दळली.
ती तेवढी दळली.
ही एवढी अर्धा किलो एका ताईसाहेबांची.
लागती तेवढीच.
तिकडं धना पावडर तेव्हा तेवढी बारीक केली.
नाही, धना पावडर बरीच केली.
नाही, ती लागायची ती किती 2-3 किलोच भरल.
अशी समोर जास्त दिसते, ह्या छोटी दिसते.
तर गरम मसाला संपला, आता उद्या गरम मसाला. आणि सांडगे ज्या ज्या ताईसाहेबांची ऑर्डर येत ना त्यांचे सांडगे उद्यापासून बनवायचे इथं, मग तुमचे मिळते सगळ्यांना काय.
दोन दिवस जरा चलित्र बरं नव्हतं, तसलेच करत होतं. ते त्यात का ठेवलाय तसा?
कुठलं ती भाजीला आपल्याला चेक कराय.
इसमें मसाला क्यों रखा है जी?
ही आज केलेल्यातला मसाला आहे 30 किलोतला. तिथं वर काय पार्सल ठेवले तो तिथे पॅक करून.
इकडे पॅकिंग करून ठेवली. इकडे आमचे स्वामी आणि इकडे एक पार्सल ठेवलेत. इकडे पोरांचा धिंगाणा चालला बाहेर, त्यांचा टायमिंग आहे ना.
काही पॅकिंग करायचं चालली अशी. एक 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 एक
मम्मीला म्हणलं का नाही पोरं, अगं मम्मी पोरं पेवरती लय धिंगाणा घालतात, लय वेळातात.
ओके.
मम्मी म्हणते अगं आपलेच म्हणून येतात ना.
अगं ती पोरांना रानची पाखरं जवळ येते जीव लावल्यावर, ही तर लेकरं येतं. सगळ्या वस्तीची निमे, म्हणजे सगळ्या वस्तीची नाही पण आमच्या ह्या आळीची पोरं माझ्याच घरी असते ती तिथली खालची कॅरी बॅग दे.
शाळेची त्यांचं ग्राउंड आहे ते, त्या ग्राउंडची रोज स्वच्छता होती जुन्यापासून.
मी सकाळचं मला कामच असतं, ह्यांनी आणलेल्या काटक्या गोळ्या करायच्या, ह्यांनी सगळी माती राहडान केलेला असतो, तो मी आपला इरबळ काढायचा सकाळ.
ह्यांच्या गाड्या असतात.
आणि माझं लय डोकं दुखतंय, शपथ देवा शपथ.
का ग
काय माहिती
डोकं दुखतंय तुझं?
जाणवतंय ना चेहऱ्यावर.
ऑर्डरिंगचं टेन्शन घेते का? ऑर्डरिंगचं टेन्शन घेते?
नाही बाय, ऑर्डरवाल्यांचं काय नसतं, ती म्हणते ते आता तुझ्या ह्यानी का वाटा, तुम्ही लय चांगले सगळेजण, तुमचं नाही बाया काय टेन्शन.
लय चांगलीत ना तुझी ऑर्डर.
मला फोन सुद्धा करत नाही ती.
काय काय जो तो 15-20 दिवस झाले ना त्याच्यानंतर सांगतात हो पार्सल नाही आलं, पाठवल्यानंतर 15-20 दिवसांनी.
कधी कधी काय होतं त्यांचं टाकलेलं असतं पोस्टाने बिस्टाने असतं, ही
नवीन तेवढी भेटतात थोडी थोडी,
नवीनला लगेच लागतं, जुने म्हणतात येऊ द्या का बाबी.
आम्हाला माहिती येत आहे.
हा जुन्यांना माहिती झालंय त्या.
आणि त्यांना एवढं माहिती झालंय ना की ती ना मसाला संपायचे 10-12 दिवस अगोदरच ऑर्डर करून ठेवतात. आता
तरी काय काय जणी आका ताप देते जायचे, काय काय जणी आका अगं 2-4 दिवसाचा मसाला राहिला आणि अहो होय अहो तुमचा 2-4
बारामतीचे काकू आहेत, मला त्यांनी सकाळी मेसेज केला, अगं म्हणलं दीदी मम्मीला मेसेज केलाय, सकाळी मी भाजी करायच्या टायमिंगला मसाला संपला, आता मसालाच नाही म्हणली. म्हणला आज येताना कसल्याही परिस्थितीत मसाला घेऊन ये.
कॉर्नर काकू ना
हां त्यांना मम्मीला तर माहीत पण नाही मी मसाला नेलेला पण आणि त्यांना दिलेला पण.
ती गेली ती नेते तो मला सकाळचं मी प्लॅनची चावी ना तुम्हाला कुठं सांगत नाही, मी ना माझ्याच पद्धतीने ठेवते आता, मीच ना मसाला घेऊन जाते ती.
अगं काय होतं, तू आमच्याकडे देती, मग आमचा नंबर तू त्यांना देती, मग त्यांना माहिती असतं आकाला सांगण्यापेक्षा दीदीला आणि दाजींना सांगितलं ना लवकर पोचतं.
ती तर रोज 2-3 किलो मसाला नेतात, ह्या सरांना द्यायचा, त्या सरांना द्यायचा आणि कॅरी बॅग आणायला सांगितल्या, कॅरी बॅग आणायला सांगितल्या का नाही की लगेच मला टाकणार बिल 570 580 आणि मग आम्ही दिलेलं.
पण पेमेंट तुझ्या अकाउंटला सोडतात की ग. हा मग होय, तुझं तुझं अकाउंटला पेमेंट आलेलं असतं, आम्ही नाही घेत. पण मम्मी गणेश गणेश
तुझं नाही ग पप्पाच.
बरं कर पॅकिंग. आता जरा स्पेशल आज पेपर जरा संपलेत, 7 तारखेपासून दुसरे पेपर आहेत, पण आता 5-6 दिवस ब्रेक आहे, त्यामुळे मम्मीसाठी स्पेशल थोडंसं जेवण करणार आहे मी,
चल चल.
कारण मम्मीला भूक लागलेली आहे.
भूक नाही लागली बाई मला.
नाही लागली? इकडे बघ.
कर्मा नाही मला.
अगं किती दिवस पेशंटला सांगशील?
हा?
किती दिवस पेशंटला सांगशील भूक नाही लागली, जेवायचं नाही, भूक नाही लागली?
माझा ना सध्या डाएट चाललाय, लयच वजन वाढतंय हो. आता मी दुपारची भाकरी खात होते.
डाएट म्हणजे असं नाही की प्रॉपर डाएट, पण दुपारचं जरा टाळती मम्मी जेवायचं.
जेवणच करत नाही मी दुपारचं. तिकडं मातीत बसून मी आपलं फळांचा ज्यूस वगैरे पिते.
आपलं शेक वगैरे काय असेल ती पिती सकाळ संध्याकाळ, पण संध्याकाळचं पोटभर जेवती, कारण दिवसभर काम केलेलं असतं आणि मग संध्याकाळचं पोटात लय कावळे काव काव करतात.
हा, संध्याकाळचं जेवलं ना आपलं गप्प पडतं माणूस. दिवसा नाही मी डाएट कर, दिवसा डाएट करू शकते दिवसभर.
होय, ज्या शरीरासाठी पळायचं संध्याकाळी त्यालाच उपास ठेवून झोपायचं होय.
आणि खरंच फरक पडायला लागलाय, म्हणजे पूर्ण घाम निघतोय. हो,
संध्याकाळचं ती थकलेली असती, मग पोटभर जेवण तरी नको का?
गप्प पडायचं, खायचं नाही. संध्याकाळचा आराम, पेशंटला लय ताण नाही द्यायचा कॅन्सर.
हां, आणि वर गेल्यावर कुठं आपल्याला हाताने जायचंय?
नेणार नेते नातेवाईकांना, पण ते काय माझी आहे ती भावकीतली माझी वस्ती.
नातेवाईक आहेत की. आता माणसं म्हणतील की अशी म्हणती आईला कळतं की नाही तुला,
नातेवाईकांची नाही मला गरज, माझी भावकीतली आहे ती.
पण मी सत्य सांगितलं.
नातेवाईक सोडून दिली मी, वराजली कवच.
बरं जाऊ दे, चला जाऊ का मी आता?
हा, Bye bye.
Bye bye. 6 मिनटं झालं त्यांना कंटाळा आला असं आता.
नाही येत त्यांना कंटाळा. झालं सगळं पॅकिंग आपलं आजचं, बरं वाटतं. आयो, सगळं उरकलं ना, निवांत वाटतं. आजचा दिवस गेला, उद्या अजून तीच काळजी असते. <laughs> तुमचे पार्सल तुमच्यापर्यंत पोचवायची. तुम्ही लय बिझी केलंय मला शपथ. हो का, चला आता. आणि हे असं ना उन्हाने ना असं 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 होतंय, 2-4 दिवस झालं लय उकाडतंय.